नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत बांगलादेश दरम्यान बावीस करारांवर स्वाक्षऱ्या. दहशतवादाचा सामना करण्यासाठी दोन्ही राष्ट्रांनी एकजुटीनं प्रयत्न करण्याची गरज व्यक्त. डिजिधन योजनेअंतर्गत भाग्यवान ग्राहक आणि व्यापाऱ्यांसाठीच्या योजनांची आज राष्ट्रपतींच्या हस्ते सोडत. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून जनतेचं जीवनमान सुधारण्याला प्राधान्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि सत्य, अहिंसा आणि भूतदयेची शिकवण देणाऱ्या भगवान महावीरांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि आता सविस्तर वृत्त. भारत आणि बांगलादेश यांच्यात माहिती तंत्रज्ञान, सायबर सुरक्षा, नागरी अणुऊर्जा, न्यायिक सहयोग, अंतराळ क्षेत्र सहकार्य, व्यापार आणि वाणिज्य अशा विविध क्षेत्रातल्या बावीस करारांवर काल स्वाक्षऱ्या झाल्या. दहशतवादाप्रमाणे जगाला कट्टरतावादाचा असून दहशतवादाचा सामना करण्यासाठी भारत आणि बांगलादेश या दोन्ही राष्ट्रांनी एकजुटीनं प्रयत्न केले पाहिजेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी सांगितलं. भारतातर्फे बांगलादेशमधल्या डिझेल पाईपलाईनला वित्तपुरवठा केला जाणार आहे. तसंच बांगलादेशला लष्करी साहित्य खरेदीसाठी पाचशे दशलक्ष अमेरिकी डॉलर इतकं कर्ज भारतानं दिलं आहे. बांगलादेशमधल्या प्राधान्य क्षेत्रांच्या विकासासाठी भारतानं पंचेचाळीस दशलक्ष डॉलर्सचा निधीही कर्जरूपानं दिला आहे. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी भारताचे आभार मानले असून दोन्ही राष्ट्रातल्या लोकांचा लोकांशी संवाद हे आपलं बलस्थान असल्याचं त्या म्हणाल्या. सबका साथ सबका विकास ही संकल्पना केवळ सव्वाशे कोटी भारतीयांपुरती मर्यादित नसून शेजारील राष्ट्रांचा विकासही यात अभिप्रेत आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. एकोणीसशे एकाहत्तरच्या बांगलादेश मुक्तीसंग्रामात शहीद झालेल्या भारतीय जवानांच्या कुटुंबियांचा सत्कार काल नवी दिल्ली इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांच्या हस्ते झाला. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. आशिया खंडातला एक देश हिंसा आणि दहशतवादाला खतपाणी घालत असला तरी मानवतावादच सर्वश्रेष्ठ असल्यानं शेवटी मानवी मूल्यांचाच विजय होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या स्वातंत्र्य संग्रामातल्या शहीदांच्या मुलांसाठी दिल्या जाणाऱ्या शिष्यवृत्तीच्या संख्येत वाढ करण्याची घोषणा त्यांनी केली. याशिवाय शहीदांच्या कुटुंबियांना मल्टिपल एंट्री व्हिसा आणि निःशुल्क वैद्यकीय उपचारही दिले जातील असं त्यांनी सांगितलं.
निवडणूक प्रचारादरम्यान दिलेल्या आश्वासनांच्या पूर्ततेसाठी राजकीय पक्षांना जबाबदार धरण्यात यावं असं मत भारताचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती जगदीश सिंग खेहर यांनी व्यक्त केलं आहे. नवी दिल्लीत आयोजित एका परिसंवादात ते काल बोलत होते. आजकाल पक्षाचा जाहीरनामा केवळ कागदाचा तुकडा झाला आहे अशी खंतही त्यांनी यावेळी व्यक्त केली. राष्ट्रपती भवन इथं होणाऱ्या एका कार्यक्रमात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आज भाग्यवान ग्राहक योजना आणि डिजिधन व्यापार योजनेतल्या भाग्यवान विजेत्यांची लकी ड्रॉद्वारे नावं काढणार आहेत. यावेळी शंभर विविध ड्रॉ काढण्यात येणार असून त्याद्वारे तीन भाग्यवान ग्राहकांना एक कोटी पन्नास लाख आणि पंचवीस लाख रुपयांची बक्षिसं तर भाग्यवान व्यापाऱ्यांसाठी पन्नास लाख, पंचवीस लाख आणि बारा लाखांची बक्षिसं राहणार आहेत. या विजेत्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सत्कार करण्यात येणार आहे. डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी सरकारनं पंचवीस डिसेंबरला या योजनेची घोषणा केली होती. याशिवाय डिजिटल व्यवहार करणाऱ्या पंधरा हजार ग्राहकांना भाग्यवान ग्राहक योजनेअंतर्गत दररोज एक हजार रुपये देण्यात येणार आहेत. तर भाग्यवान व्यापारी योजनेअंतर्गत एक लाख जणांना दर एक लाख रुपये तर व्यापाऱ्यांना पन्नास हजार रुपये देण्यात येणार आहेत. तीन वेळा तलाक म्हटल्यानं तलाक होत नाही असं उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांच्या पत्नी सलमा अन्सारी यांनी स्पष्ट केलं आहे. त्या काल एका कार्यक्रमात बोलत होत्या. मुस्लिम महिलांनी स्वतः कुराण वाचायला हवं असंही त्या म्हणाल्या. पारदर्शकता आणि कार्यक्षमता हे स्मार्ट सिटीसाठी महत्त्वाचे असून स्मार्ट सिटीच्या माध्यमातून जनतेचं जीवनमान सुधारण्याला प्राधान्य देत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. नागपूर इथल्या स्मार्ट अँड सस्टेनेबल सिटी या दोन दिवसीय शिखर परिषदेचा समारोप काल मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झाला, त्यावेळी ते बोलत होते. स्मार्ट सिटीचा मुख्य उद्देश हा सुलभता आणि किफायतशीरपणा सुनिश्चित करणं हा असला पाहिजे असंही त्यांनी सांगितलं. लोककेंद्रित व्यवस्था ही स्मार्ट सिटीच्या अग्रस्थानी असली तर प्रत्येक नागरिकापर्यंत तिचा लाभ पोहोचेल असंही मुख्यमंत्री म्हणाले. प्रदूषणमुक्त स्वच्छ शहर हे स्मार्ट सिटीला अभिप्रेत असून या माध्यमातून कचऱ्यातून संपत्ती निर्माण करणं ही संकल्पना प्रत्यक्ष राबवण्यात आली असल्याचं केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. शहर विकासामागे राजकीय हस्तक्षेप न करता नियोजन आणि व्हिजन समोर ठेवून विकास प्रकल्प पूर्ण करण्याला प्राधान्य दिल्यामुळे नागपूर शहराच्या सर्वांगीण विकासाला गती मिळाली आहे असं गडकरी यांनी स्मार्ट सिटी संदर्भातल्या संकल्पना मांडताना स्पष्ट केलं. वाढत्या नागरिकीकरणाच्या पार्श्वभूमीवर अग्निसुरक्षेला महत्त्वाचं स्थान आहे असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं. अग्निसुरक्षा सेक्युटेक इंडिया या प्रदर्शनाचं उद्घाटन काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मुंबईत झालं, त्यावेळी ते बोलत होते. अग्निसुरक्षा ही फक्त शासनाची जबाबदारी नसून नागरिकांनीही याबाबत दक्ष असणं गरजेचं आहे. आपत्ती आल्यानंतर त्याचा सामना करण्यापेक्षा ती येऊच नये यासाठी दक्षता आणि उपाययोजना करणं आवश्यक आहे, असं ते म्हणाले. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करूनच आपण नागरिकीकरणातल्या आव्हानांना यशस्वीपणानं सामोरं जाऊ शकतो, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. स्मार्ट सिटीच्या निर्मितीत लोकांची सुरक्षितता हा महत्त्वाचा भाग आहे. शासन, खाजगी संस्था, उद्योजक आणि विकासक यांच्या एकत्रित सहयोगातून राज्यातली शहरं आणि ग्रामीण भाग हा जास्तीत जास्त सुरक्षित करण्यासाठी कार्य केलं जाईल, असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं. मुंबईसारख्या सागरी तटीय शहरात जमिनीअभावी कमी जागेत बांधकामं केली जातात, पण असं असलं तरी आपल्याला सुरक्षिततेकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, असंही ते म्हणाले. सेक्युटेक इंडियासारख्या प्रदर्शनांमधून विकासक, अभियंते यांच्याबरोबरच जनतेलाही अग्निसुरक्षा आणि त्यातलं अत्याधुनिक तंत्रज्ञान याची माहिती मिळू शकणार आहे. पर्यावरणाला पूरक अशी वाहतूक प्रणाली एकात्मिक रीतीनं विकसित करण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडीतल्या माणकोली नाका उड्डाणपुलाच्या उजव्या मार्गिकेचं उद्घाटन करताना मुख्यमंत्री बोलत होते. मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, भाईंदर अशी एकात्मिक आणि चक्राकार वाहतूक व्यवस्था निर्माण केली जाणार असून त्यामुळे सगळी छोटी मोठी शहरं जोडली जातील, असंही मुख्यमंत्री म्हणाले. रखडलेल्या प्रकल्पांना गती देण्याची आवश्यकता असल्याचं सांगत पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी वर्सोवा पुलाचं बांधकाम पूर्ण करण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणासोबत बैठक आयोजित करण्याची विनंती मुख्यमंत्र्यांना केली. तसंच संपूर्ण कल्याण शहराचा मेट्रोमध्ये समावेश करण्याचा पुनरुच्चार त्यांनी यावेळी केला. या कार्यक्रमाला राज्यमंत्री रवींद्र चव्हाण, खासदार कपिल पाटील, स्थानिक लोकप्रतिनिधींसह इतर मान्यवर उपस्थित होते. अनुसूचित जाती आणि वंचित दुर्बल घटकांच्या सर्वांगीण विकासाचा ध्येय म्हणून विविध कल्याणकारी योजना राज्यात राबवण्यात येत आहेत. या योजनांची माहिती सर्वसामान्यांना व्हावी यासाठी राज्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक समता सप्ताह साजरा करण्यात येत आहे, अशी माहिती सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी दिली. या सप्ताहादरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील लघुनाट्य, प्रश्नमंजुषा, वादविवाद स्पर्धा यांचंही आयोजन करण्यात येणार आहे. तसंच व्यसनमुक्ती, स्वच्छता अभियान आणि रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यात आलं आहे. बीडमध्ये सामाजिक समता सप्ताहाचा प्रारंभ उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांच्या हस्ते झाला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलित, उपेक्षित आणि अस्पृश्य समाजाला मुख्य प्रवाहात आणून त्यांना समानतेचा हक्क मिळवून देण्याचं कार्य केलं आहे. त्यांच्या या योगदानामुळे भारत महासत्ता होण्याकडे वाटचाल करत आहे, असं चंद्रकांत सूर्यवंशी यांनी यावेळी सांगितलं.
शेतकऱ्यांना देशी वाणाची माहिती व्हावी या उद्देशानं नागपुरातल्या म्यूर मेमोरियल सीताबर्डी इथं बीजोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. रासायनिक खताशिवाय नैसर्गिक पद्धतीनं उत्पादित केलेलं अन्नधान्य आणि बीज हे या बीजोत्सवाचं मुख्य वैशिष्ट्य आहे.
रासायनिक खतांचा वापर तसंच अनेक रसायनं औषधं वापरून घेतली जाणारी पिकं आणि त्यापासून मिळणारं बियाणं ही आरोग्यासाठी अपायकारकच. म्हणूनच केवळ नैसर्गिक पद्धतीचा अवलंब करून उत्पादित केलेलं अन्नधान्य आणि बियाणं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी नागपुरात बीजोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे.
शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीसाठी आवश्यक असलेलं पारंपरिक बियाणं उपलब्ध करून देणे हा एक उद्देश. दुसरा उद्देश, सेंद्रिय शेती करणाऱ्यांच्या अनुभवांची आपसात देवाणघेवाण व्हावी, परिचय व्हावा. तिसरा उद्देश, शेतकरी आणि ग्राहक यांचा समन्वय व्हावा. ह्या तीन उद्देशाने गेल्या पाच वर्षापूर्वी आम्ही सुरुवात केलेली होती. यंदाचं हे पाचवं वर्ष आहे.
ओसाड जमिनीतही रुजून येईल अशा बियाणांचा यात समावेश आहे. तसंच गहू, तांदूळ, लसूण, मध, आंबाडीबरोबर विविध प्रकारची सरबतं अशा वस्तूही यात ठेवण्यात आल्या आहेत.
या स्टॉल्समध्ये आम्ही फक्त लोकांना विषमुक्त अन्न मिळावं आणि विषमुक्त अन्न याची चव कशी राहते, हे कशा प्रकारे तयार केल्या जाते, ह्या सगळ्या प्रकारचं आम्ही इथं लोकांना आमचे स्टॉल्स लावून सगळे शेतकरी बांधव लोक जे आहे त्यांना ह्या सगळ्या वस्तूची माहिती देत राहतो आणि त्यांना ह्या वस्तू वापरा याबद्दल आम्ही त्यांना नेहमी प्रसार हे करत राहतो.
वीस तरी टक्के इथं बाकीच्या मार्केटपेक्षा इनऑर्गॅनिकपेक्षा जर मिळालं तर आम्हाला बरोबरीचे पैसे मिळतात असं वाटतं आणि ऑर्गॅनिक खायला लोकांना मिळेल, त्याच्यापेक्षा वीस पर्सेंट बोनस त्यांना जातं, त्यांना निरोगी धान्य मिळतं. असं जर पाहिलं, कम्पॅरेटिव्हली पाहिलं तर मग त्यांनी त्यांना औषधाला पैसे तिथे वाटायचे, त्याच्यापेक्षा दोन पैसे इथे जास्त गेलेले त्यांना दिसतील, पण त्यांचे आयुष्य वाढेल एवढं तेवढंच खरं.
बीजोत्सवामुळे चांगल्या प्रतीची बियाणं आणि माहिती शेतकऱ्यांना उपलब्ध झाली आहे. शेतीसाठी ही बियाणं मोठ्या प्रमाणात वापरल्यास भविष्यकाळात सर्वांनाच सकस अन्नधान्य मिळेल हे नक्की.
कर्जमुक्त शेती, शून्य उत्पादन खर्च तसंच विषमुक्त कृषी उत्पादन घेता यावं यासाठी ज्येष्ठ कृषीतज्ञ doctor Subhash Palekar zero budget नैसर्गिक शेती हा उपक्रम राबवत आहेत. या उपक्रमाअंतर्गत नाशिकजवळच्या म्हसरूळ इथं काल एका शिबिराचा प्रारंभ झाला. विषमुक्त शेती चला निसर्गाकडे, विषमुक्त अन्न हे पाळेकर यांचं घोषवाक्य आहे. भारतात सध्या असलेलं पंचवीस कोटी टन शेती उत्पन्न दोन हजार पन्नास पर्यंत पन्नास कोटी टनांपर्यंत नेण्याचं केंद्र सरकारचं उद्दिष्ट आहे. भारतातल्या कृषी विद्यापीठांनी दर हेक्टरी एकसष्ट क्विंटल भाताचं उत्पादन, शंभर क्विंटल गव्हाचं उत्पादन क्षमता निर्माण केली आहे. पाळेकर यांनी प्रत्येकी दहा टक्के पाणी आणि वीज वापरून एवढंच उत्पन्न घेता येतं हे प्रयोगांद्वारे सिद्ध केलं आहे.
महाराष्ट्रातला हा तरुण वर्ग खेडेभागातून मोठ्या वेगानं पलायन करतोय, त्याला भविष्य नाही आहे खेड्यामध्ये, आत्महत्या करण्याची वेळ येत आहे आणि मग खेडे ओस पडत आहे, शेती कोण करेल, पुढच्या पिढ्या कशा जगतील, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून या शिबिरामध्ये एका एकरामध्ये बारा लाख रुपये त्याला एका वर्षाला कसे मिळतील असं एक नवीन मॉडेल मी आज देणार आहे. या पाच दिवसामध्ये पावसाच्या पाण्यावरच आपली शेती कशी एकदम चांगली करता येईल, हवेतल्या पाण्याचा वापर कसा करता येईल, दहा टक्के पाण्यामध्ये बागायत कसं करता येईल, नव्वद टक्के पाणी आणि वीज कशी वाचवता येईल, याच्याविषयी पाच दिवस आम्ही उपवास करणार आहोत.
या झिरो बजेटमुळे शेती उत्पादनातील खर्च खूप कमी होणार असून एकाच वावरात एकापेक्षा अधिक कृषी उत्पादनं घेता येतील आणि शेतकऱ्याला वर्षभर उत्पादनांचं साधन उपलब्ध होईल. जैन धर्माचे चोवीसावे तीर्थंकर भगवान महावीर यांची आज जयंती. जगाला अहिंसेचा मार्ग दाखवून मानवी जीवन समृद्ध करण्यासाठी भगवान महावीरांनी अविरत प्रयत्न केले. त्यांच्या सत्य, अहिंसा आणि भूतदयेच्या शिकवणुकीचा भारतीय जनमानसावर खोलवर प्रभाव पडलेला आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महावीर जयंतीनिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. आजच्या जगात भगवान महावीर यांच्या अहिंसा, सत्य, करुणा या तत्वांना अधिक महत्त्व प्राप्त झालं आहे, असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. अहिंसा आणि करुणेच्या शिकवणीच्या माध्यमातून महावीरांनी समाजाला मार्ग दाखवला, असं उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. तर महावीर यांची तत्त्व आजही नवीन पिढीला प्रेरणादायीच आहेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. भारताचा टेनिसपटू रोहन बोपण्णा आणि एन श्रीराम बालाजी यांनी काल उझबेकिस्तानच्या जोडीचा तीन शून्य असा सलग पराभव करत बंगळुरू इथं सुरू असलेल्या डेव्हिस चषक स्पर्धेत प्ले ऑफमध्ये जागा निश्चित केली आहे. सप्टेंबर महिन्यात प्ले ऑफचे सामने होणार आहेत. याशिवाय एकेरी स्पर्धेतही भारताच्या रामकुमार रामनाथन आणि प्रज्ञेश गुणेश्वरन यांनीही आपापले सामने जिंकले आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत बांगलादेश दरम्यान बावीस करारांवर स्वाक्षऱ्या. दहशतवादाचा सामना करण्यासाठी दोन्ही राष्ट्रांनी एकजुटीनं प्रयत्न करण्याची गरज व्यक्त. डिजिधन योजनेअंतर्गत भाग्यवान ग्राहक आणि व्यापाऱ्यांसाठीच्या योजनांची आज राष्ट्रपतींच्या हस्ते सोडत. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून जनतेचं जीवनमान सुधारण्याला प्राधान्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि सत्य, अहिंसा आणि भूतदयेची शिकवण देणाऱ्या भगवान महावीरांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात साडे अकरा वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.